आपल्या रोजच्या जेवणातल्या सगळ्यात साधा पण महत्त्वाचा भाग म्हणजेच भाकरी, चपाती किंवा फुलका. दररोज आपण गव्हाचं पीठ वापरतो, पण कधी विचार केलाय का हे पीठ आपल्या शरीरावर काय परिणाम करतं? गव्हामध्ये असतं ग्लुटेन नावाचं प्रोटीन. ग्लुटेनमुळे पीठ लवचिक होतं. गव्हाला आपण जास्त चिकटपणा आहे असं आपण म्हणतो, त्यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण हे जास्त असतं आणि त्यामुळेच ते चिकट होतं. पण तेच आपल्या शरीरात सूज, पोट फुगणं, सुस्ती आणि वजन वाढवण्याचं कारण ठरतं. आपण जरी सगळं हेल्दी खाल्लं तरीही शरीर जड वाटतं, थकल्यासारखं वाटतं. मग मला वाटलं एकदा बदल करून बघूया आणि मी गव्हाऐवजी निवडली ज्वारी. आपल्या आजी आजोबांच्या काळापासूनची जुनी नैसर्गिक आणि पौष्टिक धान्य. एक दिवशी मी ज्वारीच्या पिठाचे फुलके बनवायचं ठरवलं. कढईत दोन वाट्या पाणी घेतलं, त्यात टाकलं जिरे, पांढरे तीळ, धने पावडर, कसुरी मेथी, कोथिंबीर आणि थोडं मीठ. पाणी उकळलं आणि सुगंध सगळ्या स्वयंपाकघरात पसरला. त्यात दोन वाट्या ज्वारीचं पीठ टाकलं आणि गरा गरा हलवत हलवत ते पीठ म मऊ केलं. त्यानंतर गॅस बंद केला आणि ते झाकून ठेवलं. पंधरा मिनटं चांगली त्याला दणदणीत वाफ काढून घेतली आणि ते मऊ पीठ झालं. त्यानंतर मी ते ताटामध्ये काढून घेतलं आणि पीठ ताटामध्ये काढून घेतलं. कढईलासुद्धा ते खूप चिकटलेलं होतं. कढईतील सगळं पीठ हाताने चांगलं पुसून काढून घ्यायचं, कारण कढईमध्ये लागलेलं पीठ देखील वेस्ट होता कामा नये. त्यामुळे चांगलं पण पुसून घेतलं. त्यानंतर जे ताटामध्ये पीठ घेतलं होतं ते थोडंसं गरम होतं, थोडंसं थंड पाणी घेऊन ते पीठ मळायला सुरुवात केली. आपण वाफवत असताना त्यामध्ये काही गाठी झाल्या होत्या, तर पहिल्यांदा त्या गाठी मोडणं आवश्यक होतं, म्हणून ती मी हाताने चांगल्या गाठी मोडायला सुरुवात केली होती. थोडंसं हाताला उष्णता जाणवत होती, परंतु जर आपल्याला चांगलं हेल्दी आणि पौष्टिक खायचं होतं तर आपल्याला हे थोडीशी उष्णता सहन केली पाहिजे, पण जास्तही नाही बरं का, नाही तर हाताला यायचे फोड आणि पोटाचे व्हायचे सुख. त्यापेक्षा अगदी कोमट झाल्यानंतर आणि पंधरा मिनटात ते कोमट होतंच, ते चांगलं मळून मळून घ्यायचं, थोडंसं पाणी घेत राहायचं अधूनमधून, त्यानंतर पीठ चांगलं मळायचं. हे मळताना थोडंसं इतर पिठापेक्षा थोडासा वेळ जास्त लागतो, परंतु जर आपल्या हाताने मेहनत केली तरच आपले पोट सुखी राहील. म्हणूनच आपण चांगले मळून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आणि ते गोळे पोळपाटावरती कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊन लाटायला सुरुवात करायची. त्यामध्ये आपलं जे सुगरणीचं कौशल्य असतं ते वापरायचं आणि गोलठेल बनवायचा प्रयत्न करायचा. मग जेव्हा आपलं पीठ खूप दिवसांचं असतं त्यावेळेला त्याला क्रॅक्स जातात, परंतु जर का ते पीठ ताजं असेल तर त्याला अजिबात क्रॅक्स जात नाहीत. अगदी चपातीसारखं व्यवस्थित पीठ तयार झालेलं असतं, त्यामुळे लाटायलाही व्यवस्थित येतं. हो, पण थोडं चिकटण्याचा प्रश्न असतो, पण त्यावेळेला आपण थोडं कोरडं ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर आपण हा फुलका उलटून घेतला. त्यानंतरही थोडंसं कोरडं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आणि त्यावरती लाटून घ्यायचं. फुलका पातळ, मध्यम किंवा जाड कोणाला जसा हवा असेल तसा, परंतु पातळ चांगला टेस्टला लागतो आणि हा फुलका मऊसूत असल्यामुळे याला जाड करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर तवा चांगला तापू दिला आणि त्यावरती हा फुलका टाकला. तो एका बाजूने चांगला भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटवून घेतला. त्यानंतर जर या वेळेला आपल्याकडे कापडाने जर तुम्ही प्रेस करत असाल तर तो कापडाने प्रेस करून घेऊन फुगवून घ्यायचा आहे. आणि आता या ठिकाणी आपण तूप लावून घेणार आहे. खूप छान तूप लावल्यामुळे सुद्धा पोटात ऑइलिंग झाल्यासारखं किंवा आतड्यांना ते चांगलं असतं, म्हणून आपण तूप लावून खाणार आहोत. आता आपण म्हणतो तुपाने जाड होतं वगैरे, काही नाही हो, फक्त कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत म्हणून आपण याला तूप लावून घेणार आहोत. हे गुड कोलेस्ट्रॉल आहे, हे आपल्या शरीरामध्ये घातक नाही तेलाप्रमाणे. आता आपण चांगली आणि हा आपला मऊ लुसलुशीत जिभेला तोंडाला चव आणणारा, अगदी आजारी व्यक्तीही उठून जर खायचं म्हटलं तरी तिच्यासाठी हा अतिशय योग्य फुलका, किंवा आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तरी त्याच्यासाठीही खूप छान फुलका आहे. तर हा फुलका तुम्ही नक्की ट्राय करायला हवा, कारण ट्राय केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही इतकी स्वादिष्ट चव याला असते. याच्याबरोबर तुम्ही कांद्याची चटणी करू शकता किंवा शेंगदाणा चटणी करू शकता, जवसाची करू शकता, लोणचं घेऊ शकता. आणि हा पहा आपण याच्या कितीही घड्या केल्या तर किती मऊसूत आहे, खूप गरम आहे हा.
त्यामुळे याचा तुम्ही मध्ये सॉस लावून रोल करून खाल्लात तरीही खूप छान आहे. कोणत्याही हे पद्धतीने खावा, पण ज्वारीचे फुलके, ज्वारीचे पदार्थ तुम्ही नेहमी पोटात घाला. कारण गव्हापेक्षा, मी असं म्हणत नाही की गहू पूर्ण वर्ज्य करा, पण थोडंफार ज्वारीलाही खायला शिका. कारण आजकाल आम्ही एका मातीला गेलो होतो. पूर्वी लोक मातीला गेल्यानंतर सर्रास सगळे भाकरी आणि जे काही भाजी लोक घेऊन यायचे ते खायचे, परंतु आता मात्र तसे नाही. आता एक माझ्याजवळ बसलेली माझी मैत्रीण म्हणली, तू फक्त निरीक्षण कर, यातील प्रत्येक बाईचं पोट सुटलेलं आहे आणि एक थोड्या बायका सोडल्या तर बऱ्याचशा बायकांचं पोट सुटलेलं होतं. हे मी पाहिल्यानंतर खरंच आश्चर्यचकित झाले आणि त्यानंतर घरी येऊन ही नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी शोधली.